नमस्कार मी आकाश झालटे मराठी वन न्यूज चॅनल वर आपले हार्दिक स्वागत आहे चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी मांड्या टिटवड्यातील खड्ड्यांची साडेसाती संपणार तरी कधी तब्बल सत्तावीस वर्षांपासून बांधकाम विभागात खुर्ची उभविणाऱ्या अधिकाऱ्यांमुळे चितुर्द शाळकरी विद्यार्थी जातायत आजही गुडधाभर पाण्यातून तब्बल एक ते दीड फूट खोलीचे चार ते पाच फूट रुंदीचे तर पंधरा ते वीस फूट लांबीचे खड्डे ही कुठल्या दुर्गम भागातील रस्त्याची परिस्थिती नसून स्मार्ट सिटी संबोधल्या जाणाऱ्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील मांडा टिकवाळा परिसरातील रस्त्यांची ही दयनीय अवस्था आहे या परिसरातल्या शाळकरी विद्यार्थ्यांना व पालकांनाही आजही गुडघाभर पाण्यातूनच चालत जावे लागते ही दयनीय अवस्था झाली आहे प्रभागात गेल्या सत्तावीस वर्षांपासून बांधकाम विभागात ठाण मांडून बसलेल्या अधिकाऱ्यांमुळेच केडीएमसी आयुक्तांनी गणपतीच्या अगोदर सर्व रस्ते खड्डे मुक्त करा असे जरी किती आदेश दिले असले तरीही मांजा टिटवाळ्यातील खड्ड्यांची साडेसाती संपणार तरी कधी गणपती बाप्पांनाही आही वर्षी खड्ड्यातूनच आणावे लागेल का असा प्रश्न का या निमित्ताने नागरिकातून विचारला जातोय याबाबतचे सविस्तर वृत्त असं की केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल यांनी गणेशोत्सवापूर्वी संपूर्ण खड्डे सुयोग्य स्थितीत करा अन्यथा ठेकेदारांना काळ्या यादीत घालू असा सजड दम दिलेला असताना आजही मांडा टिटवाळा विभागातील रस्त्यांवरील खड्डे जैसे थेच आहे यात प्रामुख्याने टिटवाळा गणपती मंदिर जवळील जा पाडा येथील वारघडे नगर मंगलनगर येथेही रस्त्यावरून गुडघाभर पाण्यातून शाळकरी विद्यार्थ्यांना कशी कसरत करून चालावे लागत आहे मांडा पश्चिमेतील वासुंद्री रोड जाणकी विद्यालयाचा परिसर धनगरवाडी इंद्रानगर येथील स्मशानभूमी घोटसई रस्ता या रस्त्यांची तर अक्षरशः चालण झालेली आहे येथील रस्त्याच्या डागडोजीकडे प्रशासनाने ढुंकूनही न बाहिल्यामुळे येत्या रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता हा एक संशोधनाचा विषय बनलेला आहे वाजपेयी चौक ते बल्याणी रोड निमकर नाका ते आनंद दिघे मार्ग दळवी गणपती मंदिर रोड उत्मिणी प्लाझा परिसरातील रस्ते गणेशवाडी जुना जकात नाका ते घोट सई फाटा टिटवाळा गणपती मंदिर ते काळू नदीवरील पूल इत्यादी ठिकाणी तसेच अंतर्गत रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झालेली पहाव्यास मिळत आहे आपल्याला सर्वस्वी जबाबदार गेल्या सत्तावीस वर्षांपासून ठाण मांडूल बसलेले बांधकाम विभागातही अभियंता हारुण इनामदार हे जबाबदार असल्याचं नागरिकांचे म्हणणे याबाबत हारुण इनामदार यांच्याकडे विचारणा केली असता आणि आपल्याला सत्तावीस वर्षे एवढा कालावधी फक्त बांधकाम खात्यात गेलेला नसून टाऊन प्लॅनिंग पाणी खात्याच आपण बांधकाम कजाट्यात काम करतोय आयुक्तांनी दिलेल्या आदेशानुसार खड्डे भरण्याचे काम सुरू असून सध्या स्थितीत बल्ल्या येथील खड्डे बुजवण्याचे काम सुरू असून आपण स्वतः उपस्थित आहोत असे सांगितले मात्र परिसरातील विद्यार्थ्यांना पाण्यातून जावे त्यासाठी रस्त्याची मंजुरी घेऊन काम करावे लागले असे सांगितले तर अप्रभागातील बांधकाम विभागातील सहाय्यक अभियंता ओंकार बोईर यांनी सांगितले की उल्हास नदीचा ब्रिज शहाडचा सपना हॉटेल परिसरातील खड्डे हरिओम व्हॅली येथील खड्डे भरले असून वाजपेयी चौकातील खड्डे भरण्यासाठी गाडी आली होती मात्र पावसामुळे खड्डे भरणे कॅन्सल केलेले तर वारगडे वारगडेनगर परिसरातील खड्डे काही भरले नसल्याचं त्यांनी सांगितलंय तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद